Navi Mumbai महापालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर Kailas Shinde यांनी Navi Mumbai महानगरपालिकेचा सन दोन हजार चोवीस पंचवीसचा सुधारित आणि सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा मूळ अर्थसंकल्प मंजूर केलाय. यावेळी मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी सत्यवान उबाळे यांनी अतिरिक्त आयुक्त डॉक्टर राहुल गेठे, शहर अभियंता श्री शिरीष आरदवाड तसंच इतर विभाग प्रमुख यांच्या उपस्थितीत अंदाजपत्रकाची प्रत महानगरपालिका आयुक्तांकडे सादर केली. यावेळी Maharashtra महानगरपालिका अधिनियमानुसार जमा आणि खर्चाचे अंदाज आरंभीची शिल्लक रुपये एक हजार सहाशे शहाऐंशी पूर्णांक शून्य सहा कोटी आणि जमा रुपये तीन हजार चारशे तीन पूर्णांक ब्याऐंशी कोटी अशी मिळून एकत्रित जमा पाच हजार एकोणनव्वद पूर्णांक अठ्ठ्याऐंशी कोटी आणि तीन हजार सातशे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक चौऱ्याऐंशी कोटी खर्चाचे सन दोन हजार चोवीस पंचवीसचे सुधारित अंदाज तसंच एक हजार तीनशे एक पूर्णांक शून्य चार कोटी आरंभीच्या शिल्लकेसह पाच हजार सातशे नऊ पूर्णांक पंच्याण्णव कोटी जमा आणि पाच हजार सहाशे चौऱ्याऐंशी पूर्णांक पंच्याण्णव कोटी खर्चाचे आणि पंचवीस कोटी शिल्लकेचे Navi Mumbai महानगरपालिकेचे सन दोन हजार पंचवीस सव्वीसचे मूळ अर्थसंकल्पीय अंदाज मंजूर करण्यात आलाय. त्याचप्रमाणे Navi Mumbai महानगरपालिका परिवहन उपक्रमाचे अंदाजपत्रक परिवहन व्यवस्थापक योगेश कडुसकर आणि उपक्रमाचे मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी तुषार दौंडकर यांनी आयुक्तांकडे सादर केलंय आणि त्यास देखील मंजूर करण्यात आलंय. याचबरोबर Navi Mumbai महानगरपालिका वृक्ष प्राधिकरणाचे अंदाजपत्रक वृक्ष प्राधिकरण सचिव तथा उद्यान विभागाचे उपायुक्त किसनराव पलांडे आणि नयना ससाणे यांनी आयुक्तांकडे सादर केलंय आणि तेही मंजूर करण्यात आलंय. या अर्थसंकल्पामध्ये Navi Mumbai महानगरपालिकेने वित्तीय सुधारणा, विकास केंद्र, रोजगार निर्माण करणं, गुणवत्तापूर्ण शिक्षण, सुलभ वाहतूक, आरोग्य व्यवस्थेचं बळकटीकरण, शाश्वत जलव्यवस्थापन, सुप्रशासन, माझी वसुंधरा पर्यावरण, नियोजित शहर पायाभूत सुविधेचा विकास या बाबींकडे विशेष लक्ष केंद्रित केलंय. या प्रसंगी महापालिका आयुक्त डॉक्टर Kailas Shinde यांनी अर्थसंकल्पाविषयी सविस्तर माहिती दिली आहे.
मी आपल्याला सांगू इच्छितो की करवाढ केल्यामुळे वेगळा काही परिणाम साध्य होतील. आपण जे काम करायचं आहे, शिक्षण उच्च दर्जाचं द्यायचं आहे, दरवर्षी आपण शिक्षण देतो, त्याला चांगला दर्जा करायचा आहे, आरोग्य देतो, त्याच्यामध्ये दर्जा सुधारायचा. मला वाटत नाही की हे काही त्याच्या राजकीय त्याच्याशी निवडणुकाचा संबंध त्याच्याशी जोडता येईल. आणि दुसरा जो भाग आहे की करवाढ, मी आपल्याला आधी पण सांगितलं की जी मालमत्ता आहे ज्या कराच्या जाळ्याच्या बाहेर आहेत त्या जाळ्यामध्ये आणून त्याच्यामधून कर वसुली करणं हे प्रधान प्राधान्य आहे. मग नागरिकात सुद्धा दोन बाबी असतात की एक नागरिक म्हणतो की काही लोक आपल्याला करच भरत नाही, ज्यांच्याकडून भरतात त्यांच्याकडून फक्त कर वसुली वाढली जाते. त्यामुळे हे पहिल्यांदा आपण ज्या करबाह्य मालमत्ता आहेत त्यांच्यावर कर लावून आपण उत्पन्न वाढवतोय. आपल्याला जर बघितलं असेल तर मालमत्तांचे भाव जशा पद्धतीने बदलत चालले आहेत, सिडकोची ज्यावेळेस मालमत्ता वितरित होतात किंवा ज्यावेळेस त्याचे ऑक्शन होतात तर आपल्याला नजीकच्या काळामध्ये जवळजवळ पाम बीचला पाच लाखाच्या वर हा स्क्वेअर मीटरचा दर गेला, जो दोन वर्षापूर्वी अडीच लाख तीन लाख होता. आपण जे म्हटलं की लीडर सर्वेमध्ये मी माझ्या दोन तीन वेळा मी आधी पण बोललो, एक जवळजवळ अठ्ठेचाळीस हजार प्रॉपर्टीमध्ये आपल्याला वापर बदल झालेला किंवा त्याच्यामधलं क्षेत्र वाढलेलं असे दोन प्रकारचे आपल्याला बाबी निदर्शनास आल्या. याच्या आपल्याला प्रत्येक प्रॉपर्टीचा सर्वे करावा लागतो, कारण मी तुम्हाला ज्यावेळेस प्रॉपर्टी टॅक्सचं बिल देणार तर किती क्षेत्र वाढलं, त्याला दंड किती लावायचा आहे, वापर बदलला, किती क्षेत्राचा वापर बदलला, त्यामुळे ह्या सगळ्या बाबी याच्यामध्ये होतील आणि त्याच्यासाठी एक स्वतंत्र यंत्रणा याच्यामध्ये आपण नियुक्त केलेली आहे. आणि पुढील एक आम्ही त्यांना तीन महिन्याचा कालावधी दिला आहे की ह्या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये ह्या सगळ्या प्रॉपर्टींचा ग्राउंड ट्रुथिंग करा आणि नेमकं आपल्याला मग त्याच्यातून त्याचे बिल रेज करून आपल्याला उत्पन्न वाढवता येतील. आपल्याला जर बघितलं असेल तर ही जी एवढी मोठी हॉस्पिटलची व्यवस्था आपण करतोय त्याच्यामध्ये परमनंट डॉक्टर, आपल्याला कॉन्ट्रॅक्च्युअल काही डॉक्टर्स आहेत, सेवा मानधनी सेवा आहेत आणि आपल्या पोस्ट ग्रॅज्युएट इन्स्टिट्यूटसाठी जे आहेत हे तिन्ही पद्धतीचे ज्या डेव्हलपमेंट आहेत त्याच्यामध्ये डॉक्टर आपण नियुक्त करतोय आणि पुरेसे डॉक्टर प्रत्येक हॉस्पिटलला राहतील अशी आपण व्यवस्था केलेली आहे. पार्किंगच्या बाबतमध्ये ही बाब लक्षात आली की काही ठेके तिथे काही लोक गैरवापर करतात, सर्व सगळ्याच ठिकाणी गैरवापर होतो असं नाही आहे. आणि दुसरा जो भाग आहे की मी आपल्याला आधी पण सांगितलं की या वर्षी आपण हे जे सगळे आयडेंटिफाय करून त्याचं सर्वेक्षण सुरू केलं आहे आणि यांचे दर ठरवून ह्या सगळ्या स्वतंत्र यंत्रणा त्याच्यामध्ये लावल्या जातील. पुढे अशी कार्यपद्धती केली जाईल की जो ठेका संपण्याच्या अगोदर त्याला एक चार महिने सहा महिने अगोदरच त्याची प्रक्रिया नवीन ठेकेदार नियुक्त करणे किंवा त्या ठेकेदाराला इनबिल्ट काही सुविधा आपण देऊ शकतो की पंधरा टक्के वीस टक्के वाढ देऊन तोच ठेकेदार पुढे जाणे, या दोन्ही बाबीचं नवीन टेंडर करताना आपण तरतूद करणार आहोत. महानगरपालिकेचा आयुक्त म्हणून माझी काही संविधानिक जबाबदारी आहे. मी तिथे जॉईंट डायरेक्ट एम डी म्हणून काही तिथल्या माझ्या जबाबदाऱ्या होत्या. दोन्ही संस्थाच्या ज्या गरजा आहेत त्या गरजेप्रमाणे माझं काम करण्याची भूमिका राहणार आहे. कैलास शिंदे म्हणून ही भूमिका राहत नाही, संस्थेची जी गरज आहे ती माझी गरज आहे. त्यामुळे संस्थेच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी निश्चितपणे मी प्रयत्न करणार. एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण शहर विकासामध्ये भविष्यात येणाऱ्या अडचणी त्याची तरतूद करण्याचं काम हे महानगरपालिका म्हणून महानगरपालिकेने केलं. सिडकोने शहर विकसित करताना त्यांनी काही गोष्टींचा अध्यारूत काही गोष्टी घेऊन त्याच्याबाबत नियोजन केलं होतं. पण हा जो ज्यावेळेस आता आमचा विकास आराखडा अंतिम होत असताना आपण जे प्रश्न उपस्थित केले ह्या सगळ्या गोष्टीवर चर्चा होऊनच तो विकास आराखडा अंतिम होणार आहे. दुसरा जो भाग म्हटला की फार फार मोठ्या प्रमाणात बदल आहे, तर मला वाटत नाही की त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल याच्यामध्ये झालेले आहेत. काही अंशी त्याच्यामध्ये बदल आहेत, परंतु पूर्णतःच त्याच्यामध्ये बदल झाले अशी वस्तुस्थिती नाही आहे. मी आपल्याला आधी पण सांगितलं, मला वाटतं कुणी आता इथे पण ह्या बाजूने सुद्धा प्रश्न विचारला होता की तुमचं एन आर डब्ल्यू किती आहे, बरोबर की नाही? त्याचं सुद्धा मी त्यावेळेस उत्तर दिलं की याचे ऑलरेडी आपण सर्वेक्षण सुरू केलेलं आहे. दुसरा भाग, ज्यावेळेस लिडार सर्वेक्षण झालं त्यावेळेस सुद्धा सुद्धा मी सांगितलं की ज्या प्रॉपर बदल झालेल्या वास्तू आहे त्याचा शोध घेतलेला आहे, त्याचं ग्राउंड ट्रुथिंग आता आपण सुरू केलेलं आहे. त्यामुळे दोन्ही बाजूवर आपण काम करतो.
Bureau report, Navi Mumbai network.